नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण Hadapsar Jodhpur Superfast Express ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. हा व्हिडिओ मी रविवार दिनांक 25 मे 2025 रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर 20496 Hadapsar Jodhpur Superfast Express ही रेल्वे हडपसर ह्या रेल्वे स्टेशनहून पहिल्या दिवशी संध्याकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि जोधपूर ह्या रेल्वे स्टेशनवर दुसऱ्या दिवशी दुपारी 3 वाजून 10 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 19 तास आणि 55 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण 21 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि 1083 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. हडपसर ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे HDP आणि जोधपूर ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे JU. ह्या गाडीला SLRD, general, 2A, 3A, 3E आणि SL या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम हडपसर ह्या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि 7 वाजून 30 मिनिटांनी संध्याकाळी पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनिटं ही गाडी थांबते आणि संध्याकाळी 7 वाजून 35 मिनिटांनी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 6 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 7 वाजून 53 मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे चिंचवड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबते आणि 7 वाजून 55 मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 22 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो.
8 वाजून 33 मिनिटांनी रात्री ही रेल्वे लोणावळा या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबते आणि 8 वाजून 35 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 70 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 10 वाजून 7 मिनिटांनी रात्री ही रेल्वे कल्याण ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनिटं थांबते आणि 10 वाजून 10 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 144 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. 11 वाजून 25 मिनिटांनी रात्री ही रेल्वे वसई रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनिटं थांबते आणि 11 वाजून 30 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 186 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. 1 वाजून 4 मिनिटांनी रात्री ही रेल्वे वापी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 2 मिनिटं थांबते आणि 1 वाजून 6 मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 306 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 3 वाजून 7 मिनिटांनी रात्री ही रेल्वे सुरत ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनिटं थांबून पुन्हा 3 वाजून 12 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 401 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 4 वाजून 48 मिनिटांनी पहाटे ही रेल्वे वडोदरा जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 10 मिनिटं थांबते आणि 4 वाजून 58 मिनिटांनी पहाटे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 530 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. सकाळी 7 वाजता ही रेल्वे अहमदाबाद जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 10 मिनिटं थांबते आणि 7 वाजून 10 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 629 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 8 वाजून 30 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे महेसाना जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबते आणि 8 वाजून 32 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 697 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो.
9 वाजून 48 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे पालनपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबते आणि 9 वाजून 50 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 762 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 10 वाजून 30 मिनिटांनी सकाळी आबू रोड ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 10 मिनिटं थांबते आणि 10 वाजून 40 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 815 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 11 वाजून 13 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे पिंडवाडा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 11 वाजून 15 मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 859 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 11 वाजून 44 मिनिटांनी सकाळी जवाई बांध या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबते आणि 11 वाजून 46 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 897 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 12 वाजून 1 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे फालना ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 2 मिनिटं थांबते आणि 12 वाजून 3 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 914 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 12 वाजून 14 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे राणी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर ही गाडी 2 मिनिटं थांबते आणि 12 वाजून 16 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 928 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दुपारी 1 वाजता ही रेल्वे मारवाड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 5 मिनिटं थांबते आणि 1 वाजून 5 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 980 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 1 वाजून 30 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे पाली मारवाड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 5 मिनिटं थांबते आणि 1 वाजून 35 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1011 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 2 वाजून 5 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे लुनी जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते.
या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनिटं ही रेल्वे थांबते आणि 2:08 दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1052 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 3:10 दुपारी ही रेल्वे जोधपूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1083 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.